नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळींचे अप्पे. मिक्स डाळीचे अप्पे आणि हिरवी चटणी अशी आपण आज रेसिपी बघणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने आणि हिवाळ्यात पीठ फर्मनंट होत नाही म्हणून आपण टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा आणि खूप छान असे अप्पे होतात. इडल्या डोसे पण ह्या पिठाचे होतात, म्हणून खूप सारे मी टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे पुढे जाऊन, तर व्हिडिओ नक्की पहा. मी कशा पद्धतीने पीठ फर्मनंट केलं ते पण पहा. खूप छान असे परमनंट होते पीठ. रेसिपीला सुरुवात करूया आता आपण. इथे मी एक वाटी तांदूळ घेतला आहे. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, फक्त इंद्रायणी चिकट असते म्हणून घ्यायचे नाही. आणि आता अर्धी वाटी मी हरभरा डाळ घेतली आहे आणि पाव वाटी मूग डाळ घेतली आहे, पाव वाटी उडीद डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी पोहे घेतले आहेत, पाव वाटी हिरवे मूग घेतले आहेत आणि पोहे खाण्याचा चमचा एक चमचा मेथी दाणे घेतले आहेत. मेथी दाण्याने पीठ चांगले फर्मनंट होते. आणि आता मी मोठ्या बाउलमध्ये मिक्स सगळ्या डाळी आणि तांदूळ पोहे टाकून घेत आहे आणि हे सगळं स्वच्छ धुवून घेत आहे. हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुतले ना तर त्यातले धूळ माती वगैरे सगळे निघून जाते आणि आपल्या डाळी आणि पोहे तांदूळ सगळे स्वच्छ होतात, म्हणून चांगले धुवायचे. चांगले धुवून झाले आहेत आता. डाळी आणि तांदूळ पोहे बुडतील एवढे आपल्याला थोडंसं वरती येईपर्यंत पाणी ओतायचं आहे ह्या बाउलमध्ये आणि झाकून ठेवायचं आहे. 4 ते 5 तास भिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे. डाळी आणि तांदूळ चांगले आपले व्यवस्थित भिजले आहे. हे मी सकाळीच भिजू घातले होते 9-10 वाजता आणि दुपारी 1-2ला काढून मिक्सरमधनं वाटून घेत आहे. 2 बॅचेसमध्ये वाटून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये वाटताना. याच्यामध्ये पाणी थोडंसंच घालायचं, आप्प्यांसाठी पीठ घट्ट लागते. छान असं आपण वाटून घ्यायचं आहे 2 बॅचमध्ये. थोडंसं रवाळ होतं तांदळामुळे, पण बाकीच्या डाळी वगैरे स्मूथ होतात, पेस्ट चांगली होते. आता मी एका भांड्यात काढून घेत आहे हे पीठ दळलेले चांगले.
ह्याच्यावर झाकण पॅक बसल असं आपण भांड्यात ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं दळून झालं आहे आपलं. मिक्सरमधनं वाटून घेतलं आहे मी मिश्र डाळींचे पीठ, सॉरी तांदूळ आणि पोहे डाळी वाटून घेतल्या आहेत. अशाच प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि हे मी दुपारी 2 वाजता ठेवलं होतं उबदार ठिकाणी. सकाळी 7 वाजता खूप छान असं परमनंट झालं आहे पीठ. दुसऱ्या दिवशी सकाळी हे बघा पीठ किती छान असं फर्मनंट झालं आहे. आपण चमच्याने खालीवर करतोय तर तुम्ही बघू शकता किती छान झालं आहे. खूप छान झालं आहे. फर्मनंट हिवाळ्यात होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी लागेल एवढं पीठ आप्प्यांसाठी ठेवत आहे आणि बाकीचं काढून घेत आहे इडली डोसा वगैरे बनवण्यासाठी. आणि तुम्ही हे पीठ जेवढं लागेल तेवढं घ्यायचं आणि हे एकाच दिशेने आपल्याला फिरवायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. आणि आता हे आप्पे छान चविष्ट असे व्हावे म्हणून मी आता मिक्सरच्या भांड्यात मी एक इंच आलं तुकडा, लसूण पाकळ्या 2-3 आणि 2-3 मिरच्या आणि कोथिंबीर थोडीशी असं याचा ठेचा बनवून घेत आहे. जाडसर असा आपण ठेचा बनवला आहे. हा ठेचा टाकून घेऊयात आपण पिठामध्ये. ह्यात तुम्ही कांदा, टोमॅटो, गाजर असं बारीक कट करून टाकू शकता. आणि एकाच दिशेने आपल्याला फेटून घ्यायचे आहे पीठ. चवीनुसार मीठ टाकले आहे. एकीकडे मी चटणीचीही आपल्याला तयारी करायची आहे, हिरव्या चटणीची. पीठ आपलं साईडला ठेवून ओलं खोबरं, सुकं खोबरं आहे हे मी गरम पाण्यात अर्धा तास भिजून ठेवलं होतं. आणि आलं, लसूण आणि कोथिंबीर, डाळवं आणि 3-4 मिरच्या असं आपण, आणि कलर बदलू नये, हिरवाच राहावं म्हणून 1 चमचा मी लिंबाचा रस टाकला आहे. चवीनुसार मीठ आणि लिंबाचा रस टाकल्यामुळे चटपटीत अशी आपली चटणी छान होते. ह्यात गरजेनुसार पाणी टाकायचे आणि बारीक अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे ह्याची. आणि एका छोट्या बाउलमध्ये मी टाकून घेत आहे. ही छान अशी आपली बारीक पेस्ट झाली आहे चटणीची. आणि आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
आणि आता तडका पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल गरम करत ठेवले आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तडका पॅनमध्ये आता अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि बेडगी मिरच्या आणि कढीपत्त्याची 5-6 पानं. आपण आता तडका छान दिला आहे चटणीला आणि मिक्स करूयात आणि साईडला ठेवूयात. आता आप्पे बनवून घेऊयात आपण. आणि आता हे आप्प्याचं पीठ एकाच दिशेने चांगलं फेटून घेऊयात. अगोदर पण आपण फेटून घेतलं आहे. असं फेटून घेतल्यामुळे फ्लफी असं हे पीठ होतं. आणि आता आप्प्याचे भांडं मी गॅसवर ठेवलं आहे, मध्यम आचेवर ठेवलं आहे. आणि आता तेल चांगलं लावून घ्यायचं आहे, ब्रशने किंवा चमच्याने टाकलं तरी चालतं. आणि आता मोठा चमचा घेतला आहे मी, टेबलस्पून, आणि एक एक चमचा असं कडेने टाकून घेत आहे हे मिश्रण. आणि नंतर मध्यभागी टाकायचे. मध्यभागी अगोदरच टाकले तर अप्पे करपले जातात, म्हणून साईडने अगोदर सोडायचे. खूप छान होतात हे अप्पे, तुम्ही एकदा बनवून पहा. आणि एक एक चमचा मी टाकून घेत आहे. अशा पद्धतीने आपण सगळेच अप्पे बनवून घेणार आहोत. आणि 2 मिनिट असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. मध्यम आच ठेवले आहे आणि झाकण ठेवायचे. 2 मिनिटांनी उघडून पाहायचे. खूप छान फुगले आहेत हे आपले अप्पे. वरून मी तेल लावलं आहे. तेल नाही लावलं तरी चालतं, पण मी तेल लावलं आहे क्रिस्पी होण्यासाठी. छान असे आपले हे अप्पे क्रिस्पी वरून आणि आतून स्पंजी असे होतात आणि हिरव्या चटणीबरोबर खूप छान लागतात. आणि तुम्ही सांबारबरोबर जरी खाल्ले हे अप्पे तरी छान लागतात. नक्की एकदा बनवून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. छान असे आपले अप्पे खरपूस भाजून झाले आहेत एका साईडने. आता दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊयात. अशाच पद्धतीने मी दुसरी ही बॅच बनवून घेणार आहे आता. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात अप्पे. पलटी करून घेतले तर छान असे भाजले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. छान झाले आहेत अप्पे आपले. आता आपण दुसऱ्यांदा ही दुसरी बॅच ही आपण टाकून घेऊ. मध्यम गॅसवरच घ्यायची आहे आणि पहिल्या बॅचसारखेच दुसऱ्या बॅचमध्ये पण तेल सोडून घ्यायचं. तेल सोडून झाले आहे, आता अप्पे सोडूयात.
पहिल्या बॅचमध्ये जसे आपण अप्पे करून घेतले आहेत तशाच पद्धतीने आता दुसऱ्या बॅचमध्येही करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सगळे आपल्याला अप्पे करून घ्यायचे आहेत. आणि ह्या पिठाच्या इडल्या पण खूप छान होतात. आणि ह्या आप्प्याच्या मिश्रणात तुम्ही कांदा, सिमला मिरची वगैरे टाकू शकता, व्हेजिटेबल जे आवडतील ते. खूप छान होतात हे अप्पे आणि ह्याच्या इडल्या पण छान होतात, डोसे पण छान होतात. नक्की बनवून पहा. फर्मनंट करण्यासाठी मी दुपारीच पीठ हे दळून घेतलं होतं मिक्सरमधून, म्हणून दुपारी पीठ ठेवल्यामुळे सकाळी चांगले फर्मनंट झाले होते. फर्मनंट करण्याची ही ट्रिक चांगली आहे, तुम्ही यूज करून पहा एकदा तरी. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सविताज किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. अप्पे पलटून घेत आहे आत्ता. सेम पहिल्या बॅचसारखेच आपण पद्धत इथं यूज केली आहे आणि मध्यम आचेवरच अप्पे करून घेतले आहेत. क्रिस्पी असे आपले वरून आणि आतून स्पंजी असे अप्पे छान होतात. आप्प्याची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. आता सगळे प्लेटमध्ये आपण अप्पे घेतले आहेत, अप्पे काढून घेतले आहेत आणि आता आपण हे अप्पे सर्व करू एका प्लेटमध्ये. हिरवी चटणी एका छोट्या वाटीत घेतली आहे आणि अप्पे घेतले आहेत मी. मस्त असं टेस्टी आपले अप्पे तयार आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान झाले आहेत अप्पे. तांदूळ पोहे असल्यामुळं वरून क्रिस्पी आणि आतून स्पंजी असे अप्पे झाले आहेत. मस्त हिरव्या चटणीबरोबर खूप छान लागतात आणि सांबारबरोबर पण ही छान लागतात. ही रेसिपी मी सारखीच बनवत असते म्हणून तुमच्याबरोबर शेअर केली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.